हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या रविवार तेवीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये लई लई भारी ट्विस्ट आलाय. आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. आपण याआधी पाहिलं होतं की अर्णवने ईश्वरीला ट्रीट द्यायचं ठरवलंय. ईश्वरीमुळे आपलं विंटर कलेक्शन लॉन्च झालं म्हणून ईश्वरीला त्याने पार्टी द्यायचं ठरवलं आणि यावरूनच या दोघांमध्ये भांडण झालं. आजकाल या दोघांची प्रत्येक गोष्ट ही भांडणावरच जाते, पण हे लुटूपुटूचं भांडण असतं, खूप क्यूट भांडण असतं. मग भांडण कशावरून झालं तर अर्णव ईश्वरीला म्हणाला की मी तुला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन जाणार, तेथे ट्रीट देणार, तेथे आपण चायनीज खाऊया. तर ईश्वरी म्हणाली, नाही या सर, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नाही, तिथल्या चायनीजला कुठे चव असते, त्यापेक्षा आपण रस्त्यावर जी गाडी असते ना तेथे चायनीज खाऊया, तेथील चायनीज खूप टेस्टी असतं. आणि अर्णव तर ए एस आर आहे, the great A S R. तो म्हणाला, रस्त्यावरचं चायनीज ते किती अनहायजेनिक असतं, रस्त्यावर उभं राहून इतकं ट्रॅफिक, इतकी धूळ आणि ते लोक त्यामध्ये काय टाकतात काय माहीत, मी नाही खाऊ शकत ते. आणि यावरूनच या दोघांमध्ये भांडण रंगलं. फाईव्ह स्टारचं चायनीज आणि रस्त्यावरच्या गाडीवरचं चायनीज, हायजेनिक अनहायजेनिक यावरूनच दोघे भांडू लागले. आणि शेवटी ठरलं की अर्णव हा ईश्वरीला फाईव्ह स्टारमध्ये घेऊन जाणार, तेथे चायनीज खाऊ घालणार. आणि त्यांचा हा सगळा प्लॅन राजेशने ऐकला. त्याने लावण्याला सांगितलं आणि या दोघांनी मिळून ठरवलंय की आता अर्णव आणि ईश्वरीचा प्लॅन उधळून लावायचा, तो सक्सेसफुल होऊ द्यायचा नाही. पण त्यापेक्षा भारी ट्विस्ट येणार आहे, कारण अर्णव हा ईश्वरीला कोणत्याच फाईव्ह स्टारमध्ये नाही घेऊन जाणार, तो चक्क ईश्वरीला रस्त्यावरच चायनीज खाऊ घालणार आहे. The great A S R त्याच्या क्यूट बायकोबरोबर, नव्या नवरीबरोबर रस्त्यावर उभं राहून या गाडीवरचं चायनीज खाणार आहे. तर राजेश आणि लावण्या त्यांची फाईव्ह स्टारमध्ये वाट पाहत असतील, पण हे दोघे रस्त्यावरच चायनीज खातील, म्हणजे त्यांची ट्रीटही यशस्वी होईल, ईश्वरी खुश होईल, अर्णव खुश होईल, पण लावण्या आणि राजेशची चांगली जळणार. तर मैत्रिणींनो, हे सगळं घडणार तरी कसं आहे, आजचा एपिसोड किती भारी होता हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लावण्या सगळ्यांची माफी मागत असते. रडत रडत ती ईश्वरीला म्हणते, ईश्वरी तुला असं वाटत असेल ना की मी सगळं नाटक करतेय, हे माझे मगरीचे अश्रू आहेत, मी खोटं बोलतेय, खोटं वागतेय, पण असं नाहीये. पण तुझीसुद्धा त्यामध्ये काय चूक आहे, आजपर्यंत मी इतकं खोटं वागलीये, इतकं तुझ्याशी वाईट वागली ना की तुझासुद्धा माझ्यावर विश्वास नसेल, पण खरं मान, माझी खूप मोठी चूक झालीये, मला पश्चाताप झालाय, मी जे काही केलं त्यामुळे माझी शर्मेने मान खाली गेलीये आणि ए एस आर मला माफ कर, असं म्हणून ती अर्णवची पुन्हा एकदा माफी मागते आणि म्हणते की मला माफ कर, मी पुन्हा असं कधीच वागणार नाही, पण मला स्वतःपासून कंपनीपासून दूर करू नको, मला तुझा चेहराही पाहायचा नाहीये, असं बोलू नको.
पण अर्णव लावण्याला माफ करायला तयार होत नाही आणि तोंड फिरवून घेतो. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. लावण्या अर्णवला पुन्हा पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करते, मला माफ कर. अर्णव म्हणतो, मी तुला माफ करणार नाहीये, आत्ताच्या आत्ता घराबाहेर निघ, निघ इथून. लावण्या म्हणते, हो जाणारची मी, या घराबाहेर नाही तर या जगातूनच बाहेर जाणार आहे, मी कायमचं हे जग सोडून जाणार आहे, मी माझा जीव देणार आहे. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो की लावण्या चक्क जीव देण्याची धमकी देतीये. मामी अर्णववर चिडून म्हणते, अर्णव तू असं कसं वागू शकतोस, ती लावण्या जीव द्यायला चाललीये, तू तिला माफ कर ना. जर तिने जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर ते किती महागात पडेल आपल्याला. तर अर्णव म्हणतो, मला काही फरक पडत नाही, तिला जीव द्यायचा तर देऊ दे, मला काही देणं घेणं नाहीये. त्यामुळे सगळे खूप चिडतात. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर तुम्ही हे खूप चुकीचं बोलताय, तुम्ही लावण्याला माफ करा. अर्णवला मोठा धक्काच बसतो. अर्णव विचारतो, हे तू बोलतेस का? ती आजपर्यंत तुझ्याशी किती वाईट वागलीये, तुझ्या विरुद्ध किती कट कारस्थानं केलीये, तुझ्या नवऱ्याला तिने जबरदस्तीने हिरावून घेण्याचा प्रयत्न केलाय आणि तू तिला मला माफ करायला सांगतीये का? तर ईश्वरी म्हणते, हो अर्णव सर, मी तिला माफ करायला सांगतेय, कारण कोणत्याही गुन्ह्याची माफी ही पश्चाताप असते. त्यांना पश्चाताप झालाय, त्यांच्या डोळ्यातील अश्रू हे सिद्ध करताय आणि त्यांना पश्चाताप झालाय याचा अर्थ त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झालीये आणि तुम्ही त्यांना माफ करायलाच हवं. हे ऐकून लावण्या खूप खुश झाल्याचं नाटक करते आणि पुन्हा आसवं गाळू लागते. तर मामा ईश्वरीला म्हणतो, नाही ईश्वरी, लावण्या जे काही वागली ना त्यासाठी तिला माफ नाही करता येणार, तिने खूप मोठा गुन्हा केलाय. तर आकाश सुद्धा म्हणतो, हो वहिनी, तिने क्राईम केलाय, क्राईम, क्राईम माइंडेड आहे ती आणि ती कधीच नाही सुधारणार हे लक्षात ठेव. ईश्वरी म्हणते, मला सगळ्यांचं पटतंय, अर्णव सर, मामा, आकाश सर, तुम्ही बरोबर बोलताय, लावण्याने खूप मोठा गुन्हा केलाय, पण प्रत्येक गुन्हेगाराला सुधारण्याची एक संधी दिली पाहिजे. त्यांनी त्यांची चूक मानली आहे ना, अर्णव सरांचे पाय धरून माफी मागितले, मग अजून त्यांच्याकडून आपण काय अपेक्षा करायची? आपण त्यांना सुधारण्याची एक संधी द्यायला हवं, त्यांना माफ करायलाच हवं. हे ऐकून राजेश चांगलाच खुश होतो. लावण्याकडे इशारा करतो, काय मग कसा होता माझा प्लॅन, माफी मिळवली की नाही तू? तेव्हा अर्णव लावण्याला म्हणतो, ठीक आहे, फक्त ईश्वरी म्हणते ना म्हणून मी तुला माफ करतोय, पण यानंतर पुन्हा असं कधीच करायचं नाही. आणि एक लक्षात ठेवायचं की आजपर्यंत तू ईश्वरीला किती त्रास दिला, तिच्या विरुद्ध किती कटकारस्थानं केली, पण ईश्वरीमुळेच मी आज तुला माफ करतोय. हाच तुझ्यामध्ये आणि ईश्वरीमध्ये फरक आहे आणि त्यामुळेच ईश्वरीवर माझं प्रेम आहे, म्हणूनच ईश्वरी माझी बायको आहे हे लक्षात ठेव. लावण्याचा खूप जळफळाट होतो, पण ती पुन्हा आपलं नाटक सुरू करते, खाली बसते आणि ढसाढसा रडू लागते आणि तिचं हे रडणं ईश्वरीला खरं खुरं वाटतं.
ती खूप दुःखी होते. तर मामीला वाटतं ही लावण्या हे काय करते, तिने तर सपशेल शरणागती पकडलीये. लावण्या ही ढसाढसा रडतच असते. अर्णव रूममध्ये येतो आणि विचार करतो, ईश्वरीने हे काय केलं, त्या लावण्याला माफ करण्याची काय गरज होती, तिची बाजू घेण्याची काय गरज होती. तेवढ्यात ईश्वरी तेथे येते. ती पाहते की अर्णव चिडलाय, आपण त्याला लावण्याला माफ करायला सांगितलं हे त्याला आवडलेलं नाहीये. त्याची बडबड सुरू असते. तेवढ्यात ईश्वरी त्याला हाक मारते. अर्णव तिला जाब विचारतो, तू मला त्या लावण्याला माफ करायला का सांगितलं? तिला माफ नाही तर या घरातून साफ करायला पाहिजे होतं, या घरातून कंपनीतून कायमचं हाकलून द्यायला पाहिजे होतं. ईश्वरी अर्णवला समजावून सांगते, सर तुम्ही त्यांची बाजूसुद्धा समजून घ्या ना. अर्णव विचारतो, तिची कसली बाजू, ती किती चुकीचं वागलंय हे तर आपल्याला माहीत नाहीये का? तर ईश्वरी म्हणते, सर त्यांचं तुमच्यावर प्रेम होतं आणि प्रेमात माणूस कसाही वागू शकतो. तुम्हीच विचार करा ना, तुमचं आणि त्यांचं लग्न ठरलं होतं, हळद मेहंदीसुद्धा झाली होती आणि तुम्ही मला अचानक या घरात लग्न करून घेऊन आला. त्यांना किती वाईट वाटलं असेल. ज्या माणसावर आपलं प्रेम आहे ना त्या माणसाला दुसऱ्याबरोबर पाहायला किती त्रास होतो हे तुम्हाला नाही कळणार. आणि प्रेमामध्ये माणूस आपलं सगळं काही विसरून जातो. प्रेमामध्ये दिल आणि दिमाग हे एकमेकाशी भांडण करत असतात. दिमाग काहीतरी वेगळं सांगतं की हे चुकीचं आहे, हे करू नको, पण दिल काही ऐकत नाही आणि सगळ्या चुकीच्या गोष्टीकडेच आपल्याला नेत असतं. तसंच लावण्या मॅडमचं झालंय. लावण्या मॅडमने हे जे काही केलंय ना ते फक्त रागाच्या भरात केलंय. आपल्या दोघांना एकत्र पाहून त्यांना किती त्रास होत असेल याचा विचारच केलेला बरा. ईश्वरी अर्णवला प्रेमावरून चक्क लेक्चरच देऊ लागते. अर्णव तिला म्हणतो, तू तर असं सांगतीये जसं काय तू प्रेमावर पीएच डी केलीये. तू कधी कोणावर प्रेम केलंय का? प्रेम काय असतं, प्रेमात माणूस काय काय करतं हे तुला कसं माहितीये? तर ईश्वरी म्हणते, नाही, मी कधीच कोणावर प्रेम केलेलं नाहीये. अर्णव तिला म्हणतो, मग प्रेम करून पहा, मग तुला प्रेमाचा खरा अर्थ समजेल. प्रेम करणं आणि प्रेम मिळवणं या दोन वेगळ्या गोष्टी आहे. प्रेमात समोरच्याला मिळवणं हे मुख्य नसतं, तर समोरच्याचा आनंद, ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्याचा आनंद हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. प्रेम एकदा करून पहा, मग तुला हे समजेल, असं म्हणून अर्णव तेथून निघून जातो. ईश्वरी प्रेम हा शब्द उच्चारते आणि हा शब्द घेताच तिच्यासमोर अर्णव येतो. अर्णवचाच विचार तिच्या मनामध्ये येतो आणि आजपर्यंत अर्णवबरोबर घालवलेले सगळे क्षण तिला आठवतात. मग या दोघांच्या भेटीपासून अर्णवने तिला गुलाबाचं फूल दिलं होतं हे तिला आठवतं. दोघे एकमेकांच्या अंगावर पडले होते, एकमेकांच्या किती जवळ आले होते हे तिला आठवतं. ती लाजते, स्माईल करते. दोघांनी एकमेकांबरोबर रोमॅन्टिक डान्स केला होता. दिवाळीच्या वेळेस त्यांनी दिवाळीची तयारी एकत्र केली होती, रांगोळी काढली होती, सजावट केली होती.
त्यानंतर दिवाळीच्या पार्टीत या दोघांचा रोमॅन्टिक डान्स तिला आठवतो. मग जेव्हा अर्णववर हल्ला झाला होता तेव्हा दोघांनी त्या बायकांची कशी धुलाई केली होती, कशी मारामारी केली होती हे ईश्वरीला आठवतं. म्हणजे एकूणच प्रेम या शब्दाचा विचार केल्यानंतर ईश्वरीला फक्त अर्णव, अर्णव आणि अर्णवच आठवतो. आणि अर्णववर तर तिचं प्रेम आहेच, पण त्याच प्रेमाची जाणीव तिला स्वतःला झाली नाहीये आणि हळूहळू ती जाणीव तिला व्हायला लागलीये एवढं मात्र नक्की. कारण प्रेम शब्द उच्चारल्यावर तिला फक्त अर्णव दिसतोय, अर्णवचीच आठवण तिला येत आहे. तर दुसरीकडे मामी मात्र लावण्यावर खूप चिडते. लावण्याचं नाटक अजून सुरूच असतं, ती आसवं गाळतच असते. मामी तिच्यावर चिडून म्हणते, हे काय केलंस लावण्या, चक्क त्या ईश्वरीची पाय धरून माफी मागितली, तिच्यासमोर तर तू सपशेल शरणागती पकडलीये. तुला माहितीये का तुझ्यावर मी किती अवलंबून होते. तू त्या ईश्वरीला वेगळं करणार, अर्णवची बायको बनणार आणि त्यानंतर माझं स्थान या घरात बळकट होईल, माझ्या आकाशला मला काहीतरी मिळवून देता येईल असं मला वाटलं होतं. पण तू तर त्यांच्यासमोर नाक रगडलंस, माफी मागितली आणि माझा खूप मोठा विश्वासघात केलायस तू. तुला माहितीये का तुझ्यासाठी मी काय काय केलं, पाय मुरगाण्याचं नाटक केलं, माझ्या मुलाला तेथे घेऊन गेले, ईश्वरीला घरात पकडण्याचा प्रयत्न केला आणि तू तर त्यांच्यासमोर नाक रगडलंस. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. हे सगळं लावण्या रडत रडत ऐकत असते, पण तेवढ्यात ती लगेचच एक्सप्रेशन बदलते, कारण हे सगळं तिचं नाटक असतं. ती मामीला सांगते, मामी हे सगळं माझं नाटक होतं आणि मी फक्त गुड गर्ल बनण्याचं सगळं नाटक केलं होतं. हे ऐकून मामीला आश्चर्याचा धक्काच बसतो. ती चांगलीच खुश होते आणि विचारते, म्हणजे तू हे माफी मागण्याचं, रडण्याचं सगळं नाटक करत होतीस का? लावण्या सांगते, हो मामी, मी खूप मोठी चूक केली होती. अर्णवसमोर माझा खरा चेहरा समोर आला होता आणि जर मी हे नाटक केलं नसतं ना तर अर्णवने मला त्याच्या सावलीलाही उभं राहू दिलं नसतं. त्यामुळे अर्णवचा विश्वास पुन्हा जिंकण्यासाठी आणि अर्णवच्या गुड बुक्समध्ये राहण्यासाठी मी हे गुड गर्लचं नाटक केलंय. आता पुढील काही दिवस मी अर्णवशी आणि ईश्वरीशी खूप चांगलं वागणार आहे, पण त्यानंतर मी त्यांना जोर का झटका जोर से देणार आहे. तिचा हा प्लॅन ऐकून मामी चांगलीच खुश होते. तेवढ्यात तेथे राजेश येतो. राजेशला पाहून मामी विचारते, जावई बापूंना तुझा हा प्लॅन माहीत होता का? तर लावण्या आपल्या स्पेशल स्टाईलमध्ये दोन बोट वर करून सांगते, त्यांना माहीत होता, त्यांनी तर मला हे सगळं करायला सांगितलं होतं, हा त्यांचाच प्लॅन होता. राजेश पुढे येतो आणि असं काही बोलतो ज्यामुळे तुम्हाला हसूच कंट्रोल होणार नाही. राजेश म्हणतो, हो मामी, मीच तिला हा प्लॅन सांगितला होता.
कारण मला लावण्याची खूप काळजी आहे. आपली बाजू सत्याची आहे ना, आणि मला हे माहिती आहे की लावण्या या घरची सून बनण्याची लायकीची आहे. तिचा अर्णववर सगळ्यात मोठा अधिकार आहे. त्या ईश्वरीची लायकी नाही आहे अर्णवची बायको बनण्याची किंवा या घराण्याची सून बनण्याची. आणि त्यामुळेच मी लावण्याला आणि तुम्हाला मदत करतोय, कारण जेव्हा आपली बाजू सत्याची असते ना तेव्हा आपण चुकीचं करतोय की बरोबर करतोय याचा विचार नाही करायचा, फक्त आपल्या उद्दिष्टावर डोळा ठेवायचा. जसा अर्जुनने त्या पक्षाच्या डोळ्यावर डोळा ठेवला होता, नेम धरला होता, तसंच आपण फक्त ईश्वरी आणि अर्णवला वेगळं करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. मग त्यासाठी आपण काय करतोय याकडे लक्ष नाही द्यायचं, कारण आपली बाजू सत्याची आहे आणि त्यामुळेच मी तुम्हाला मदत करतोय. असं सगळं ज्ञान राजेश पाजळतो. त्यामुळे लावण्या आणि मामीसुद्धा खूप खुश होतात. मामी म्हणते, खरंच तुम्ही खूप भारी प्लॅन तयार केलाय आणि आता पुढे काय करायचं आपण ते ठरवूया. तर दुसरीकडे अंजली ही झोक्यावर बसलेली असते. त्यावेळेस तिला आठवतं की ईश्वरीने लावण्याला अर्णवला माफ करायला सांगितलं. ईश्वरीने खरंच मनाचा किती मोठेपणा दाखवला हाच विचार ती करत असते. तेवढ्यात अर्णव तेथे येतो आणि विचारतो, ताई कसला विचार करतीये? तर अंजली त्याला म्हणते, खरंच ईश्वरी किती चांगली आहे ना, आज याचा प्रत्यय मला आलाय. अर्णव विचारतो, असं काय झालं? तर अंजली सांगते, जर एखाद्या दुसऱ्या मुलीला, एखाद्या दुसऱ्या बाईला समजलं असतं ना की लावण्यासारखी मुलगी तिच्या नवऱ्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करतीये, तर तिने तिला घराबाहेर हाकलून लावलं असतं, कधीच माफ केलं नसतं. पण ईश्वरीने मनाचा खूप मोठेपणा दाखवला आणि लावण्याला तुला माफ करायला सांगितलं. जगातली कोणतीच बाई असं करू शकत नाही. ईश्वरी चांगली आहे हे आपल्याला माहीत होतं, पण ती एवढी समजदार आहे हे आपल्याला आजच कळलंय. खरंच मला खूप आनंद झालाय. असं म्हणून अंजली चिंटूला सांगते, अर्णवला सांगते की तू ए एस आर आहे, तू सेल्फ मेड आहे, तुला कोणाचीही गरज नाही आहे. त्यामुळे मला तुझ्या लग्नाची खूप काळजी वाटायची. तुझ्या आयुष्यात कशी मुलगी येईल, तुझ्यासाठी कशी मुलगी शोधायची हाच प्रश्न मला पडला होता. पण ईश्वरीसारखी चांगली, समजदार, चांगली दिलखुलास मुलगी तुझ्या आयुष्यात आली आहे याचा मला खूप आनंद झाला आहे. पण त्याचं दुःखही मला तेवढंच होतंय. अर्णव विचारतो, कसलं दुःख? अंजली सांगते, कारण तू आता तुझ्या ताईला विसरलाय ना, दिवसभर फक्त बायकोच्या मागे मागे करत असतो, तिच्या मागे पुढे फिरत असतो, ताईला तर तो विसरूनच गेलाय, आता तुला तुझ्या ताईची गरज नाही राहिली आहे. अर्णव हसतो आणि म्हणतो, ताई तू मला कितीही दूर करण्याचा प्रयत्न केला ना तरी मी तुला काही सोडणार नाहीये. पहा, नेहमी तुझ्या मागे असं तुझा साडीचा पदर पकडून हट्ट करत राहणार एखाद्या लहान मुलासारखा, मी तुला सोडणारच नाहीये. अंजलीला खूप आनंद होतो, ती हसू लागते. तर अर्णव मनातल्या मनात विचार करतो, ताई मी तुला कधीच सोडू शकत नाही, कारण तू त्या नालायक राजेशच्या तावडीत आहे. तो किती घाणेरडा माणूस आहे हे तुला माहिती नाहीये, त्यामुळे एक क्षणासाठीही मी तुला त्याच्या तावडीत नाही सोडू शकत. पण अंजलीला हे माहीत नसतं अंजली अर्णवला म्हणते, आता तुमचं विंटर कलेक्शन लॉन्च झालंय ना, मग तू काहीतरी करायला हवं, त्या ईश्वरीला एखादी ट्रीट द्यायला हवी, ती ती डिझर्व करते. अर्णवला ही आयडिया खूप आवडते. अंजली आराम करायला जाते. अर्णव विचार करतो, ताईने भारी आयडिया दिली, आपण ईश्वरीला नक्कीच ट्रीट द्यायला हवी. ईश्वरी ही तिचं काम करत असते, काहीतरी लिहित असते. तेवढ्यात अर्णव तेथे येतो आणि विचारतो, तू हे काय लिहितेस? ईश्वरी सांगते, आपल्या घरात किती नोकर आहेत, किती ड्रायव्हर आहेत, त्यांना किती पगार दिला जातो, महिन्याचा खर्च किती होतो, हे सगळं लिहून ठेवते मी. अर्णव विचारतो, हे सगळं तुला करायची काय गरज आहे? तर ईश्वरी म्हणते, असं कसं, मी या घरची सून आहे आणि हे सगळं मीच करायला हवं. अर्णव तिला म्हणतो, ठीक आहे, तुला काय करायचं ते कर, पण तुला काय आवडतं? ईश्वरी काही सांगणार तर अर्णव म्हणतो, तुला बडबड करायला आवडतं ते मला माहिती आहे, बडबड करायचं सोडून तुला आणखीन काय आवडतं? ईश्वरी म्हणते, मला खादाडायला आवडतं, मी इंदोरची आहे ना, मग मस्तपैकी स्कूटीवर बसायचं आणि शहरात जायचं, मस्त दहीवडे, पाणीपुरी, चायनीज हे सगळं खायचं, त्यातल्या त्यात ठेल्यावरचं चायनीज. अर्णव विचारतो, ठेला म्हणजे काय? ईश्वरी सांगते, ठेला म्हणजे रस्त्यावरची गाडी, ती रस्त्यावर चायनीजची गाडी असते ना, काय टेस्टी चायनीज असतं तिथलं. तर अर्णव म्हणतो, कसलं टेस्टी, इतकं अनहायजेनिक असतं ते, रस्त्यावर उभं राहून खायचं, किती ट्रॅफिक, किती धूळ, ते कसलं टेस्टी असतं. तर ईश्वरी म्हणते, अरे गणू बाप्पा, असला कसला नवरा दिलाय मला, हायजेनिक आणि अनहायजेनिक याच्या पुढे त्याची गाडीच जात नाही. ती अर्णवला म्हणते, अर्णव सर, तुम्हाला काहीही वाटलं ना तरी रस्त्यावरचं चायनीज हे जगातलं बेस्ट चायनीज असतं, त्याची चव तुम्हाला फाईव्ह स्टारमध्ये सुद्धा भेटू शकत नाही. अर्णव म्हणतो, फाईव्ह स्टारच्या चायनीजची आणि रस्त्यावरच्या गाडीवरच्या चायनीजची तुलनाच होऊ शकत नाही. त्या गाडीवरच्या चायनीजमध्ये ते लोक काय टाकत असतील आपल्याला काय माहीत. ईश्वरी म्हणते, मग फाईव्ह स्टारच्या चायनीजमध्ये लोक काय टाकतात हे का तुम्हाला सांगून टाकतात का? आणि गाडीवरचा माणूस तुम्हाला विचारायला येणार आहे का मी ही रेसिपी कशी बनवू, यामध्ये काय काय टाकू? आणि यावरूनच या दोघांमध्ये भांडण रंगतं. ईश्वरी म्हणत असते, रस्त्यावरचं चायनीज बेस्ट असतं, तर अर्णव सांगतो, फाईव्ह स्टारचं चायनीज बेस्ट असतं, रस्त्यावरचं खूप अनहायजेनिक असतं. यावरूनच या दोघांमध्ये भांडण रंगतं. ईश्वरी म्हणते, सर तुम्ही विसरलात का, मी तुम्हाला रस्त्यावरची पाणीपुरी खाऊ घातली होती, तुम्हाला ती आवडली होती की नाही? अर्णव म्हणतो, हो आवडली होती, पण ही ट्रीट माझी आहे ना, तर मी ठरवणार की आपण कुठे खायचं आणि आपण फाईव्ह स्टारला जायचंय, फाईव्ह स्टारमध्येच मी तुला ट्रीट देणार आहे. पण ईश्वरीला हे काही आवडत नाही. ईश्वरीचा नाईलाज होतो आणि ती म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जे करायचंय ते करा. अर्णव प्लॅन बनवतो की आता मीच तुला ट्रीट देणार आणि मीच सगळं मॅनेज करणार.
पण राजेश हे सगळं काही ऐकतो आणि विचार करतो, जा जा फाईव्ह स्टारला जा, चायनीज खा, तुम्ही प्लॅन बनवा, मी कशाला आहे, तुमचा प्लॅन उधळायचा ना, फेल करायलाच आहे, तुमचा हा प्लॅन मी काही यशस्वी होऊ द्यायचा नाही, असा विचार करून राजेश चांगलाच खुश होतो. थोड्या वेळानंतर ईश्वरी ही नम्रताला कॉल करते आणि सांगते की अर्णव सर मला ट्रीट देणार आहे. मी त्यांना म्हटलं मला रस्त्यावरचं चायनीज आवडतं, पण ते म्हणाले नाही, ते अनहायजेनिक असतं, मी तुला फाईव्ह स्टारमध्ये घेऊन जाणार, तेथे चायनीज खाऊ घालणार, तेथेच ट्रीट देणार. नम्रता म्हणते हे खूप चुकीचं आहे, अर्णव सर तुझ्याशी चुकीचं वागताय, लग्नाआधी सुद्धा ते बॉससारखे वागायचे आणि आता तर तुमचं लग्न झालंय तरी सुद्धा ते बॉससारखे वागताय, त्यांच्या मनासारखंच तुला वागायला लावताय. पण हे ऐकून ईश्वरीला खूप राग येतो. कुणीतरी आपल्या नवऱ्याचं नाव ठेवतंय, नवऱ्याला नाव ठेवतंय, त्याला चुकीचं म्हणतंय, हे तिला काही सहन होत नाही. ती म्हणते नाही नम्रताताई, असं काही नाहीये, सर माझ्याशी बॉससारखे नाही वागत, फक्त त्यांना रस्त्यावरचं अनहायजेनिक वाटतं एवढं ते म्हणाले, आणि आता ट्रीट त्यांची आहे ना, मग ती कोठे द्यायची हे तेच ठरवणार ना. तर नम्रता म्हणते असं कसं, ते नेहमी असंच वागतात, ते तुला फोर्स करताय की तू फाईव्ह स्टारमध्ये चायनीज खा, आता तुला रस्त्यावरच्या गाडीवरचं चायनीज आवडतं ना, मग तेच तुला खाऊ घालायला पाहिजे ना, तुझी इच्छेला सुद्धा काही महत्त्व आहे की नाही, असं ते खूप चुकीचं करताय. पण ईश्वरीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते माझ्या नवऱ्याला असं नाव नाही ठेवायचं, माझ्या नवऱ्याची यात काही चूक नाहीये, उलट ते मला ट्रीट देताय, आणि जर त्यांना फाईव्ह स्टारचं चायनीज आवडत असेल तर मग ठीक आहे ना, आपण तरी कधी खाल्लंय, एकदा खाऊन पाहायला काय हरकत आहे, आणि माझ्या नवऱ्याला असं बोलायचं नाही, असं ती चिडते आणि फोन कट करते. नम्रताला आश्चर्य वाटतं, ईश्वरी चक्क नवऱ्याची बाजू घेऊन बहिणीशी भांडतीये आणि चिडून तिने फोन कट केलाय. पण ईश्वरीला राग आलेला असतो. नम्रताताई असं अर्णव सरांबद्दल कसं बोलू शकते, त्यांना नाव कसं ठेवू शकते, त्यांची तर यात काहीच चूक नाहीये, अशीच बडबड तिची सुरू असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी अर्णवला सांगणार की मी तुमच्याबरोबर फाईव्ह स्टारमध्ये चायनीज खायला यायला तयार आहे, त्यामुळे अर्णवला सुद्धा आनंद होईल. तर लावण्या ही अर्णवला म्हणणार की आता तू ईश्वरीला ट्रीट देतोय ना, मी सगळं काही मॅनेज करते, तुमच्यासाठी टेबल बुक करते. पण अर्णव त्यासाठी नकार देईल आणि म्हणेल काही गरज नाहीये, मी माझं माझं करेल, मी सगळं मॅनेज करेल. त्यामुळे लावण्याचा चांगलाच पोपट होईल. पण राजेश सगळं ऐकणार आणि विचार करणार, लावण्या तू फ्लॉप झाली पण मी नाही फ्लॉप होणार, मी नक्कीच त्यांचा प्लॅन उधळून लावणार. पण या सगळ्यांचा प्लॅन अर्णव आणि ईश्वरीच उधळून लावणार आहे. कारण राजेश आणि लावण्याला असं वाटतंय की अर्णव आणि ईश्वरी मस्त कारने फाईव्ह स्टारला जातील, टेबल बुक करतील, तेथे चायनीज खातील. पण अर्णवने वेगळाच प्लॅन बनवलाय आणि अर्णव हा चक्क ईश्वरीबरोबर स्कूटीवर जाणार आहे. ईश्वरी ही स्कूटी चालवणार आणि अर्णव तिच्या पाठीमागे बसणार.
पण अर्णवला स्कूटीवर बसायची सवय नसेल, त्यामुळे तो चक्क ईश्वरीच्या खांद्याला पकडणार. ईश्वरी ही गाडी थांबवेल. अर्णवला वाटणार की आपण ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवलाय म्हणून ती गाडी चालवत नाहीये, म्हणून ती अनकम्फर्टेबल झालीये. तो खांद्यावरचा हात बाजूला करणार आणि ईश्वरीला म्हणणार, मी मागे हात ठेवतो, तू गाडी चालव. पण ईश्वरी म्हणेल, नाही सर, तुम्ही खांद्यावर हात ठेवा, तुम्हाला सवय नाही ना, मी येथेच बसते. असं म्हणून तो चक्क ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवणार आणि ईश्वरीला खूप आनंद होईल. हे दोघे मस्तपैकी ॲक्टिवावर बाईकवरच जातील आणि रस्त्याने जात असताना ईश्वरीला असं वाटणार की आपल्याला तर फाईव्ह स्टार हॉटेलला जायचं आहे, पण अर्णव हा रस्त्यावरच ईश्वरीला गाडी थांबवायला सांगणार. ईश्वरी विचारेल, सर तुम्ही मला इथे का गाडी थांबवायला सांगितली आहे? तेव्हा अर्णव हा एका चायनीजच्या ठेल्याकडे गाडीकडे बोट दाखवणार आणि म्हणणार, ईश्वरी येथे मी तुला ट्रीट देणार आहे, आपण येथे चायनीज खाणार आहे. आणि हे पाहून ईश्वरीला आश्चर्याचा धक्काच बसणार. अर्णव तिच्याकडे स्माईल करून पाहिल. म्हणजे एकूणच अर्णवने फक्त ईश्वरीला ट्रीट द्यायचं नाही ठरवलंय, तर ईश्वरीला सरप्राईज द्यायचं सुद्धा ठरवलंय. ईश्वरीची आवड ही रस्त्यावरचं चायनीज आहे हे अर्णवला ठाऊक आहे, त्यामुळे तिला फाईव्ह स्टारला नाही तर रस्त्यावरच ही ट्रीट द्यायची, तिच्या आवडीचं चायनीज तिला खाऊ घालायचं असं अर्णवने ठरवलंय. त्यामुळे ईश्वरीला खूप आनंद होईल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, आता पुढील एपिसोडमध्ये हा सीनसुद्धा खूप भारी असणार आहे, कारण अर्णवने तर ठरवलंय की ईश्वरीला रस्त्यावरचं चायनीज खाऊ घालायचं, पण जेव्हा हे दोघेही चायनीज खाऊ लागतील तेव्हा अर्णवची खूपच मजा येईल, कारण अर्णवला हे चायनीज अनहायजेनिक वाटणार, तो हे चायनीज कसंबसं खाईल, पण अर्णवची टेस्ट ही फाईव्ह स्टारची असेल. तेथे एवढं तिखट एवढं मसालेदार चायनीज नसतं, पण जेव्हा अर्णव हे ठेल्यावरचं चायनीज खाईल तेव्हा त्याची हालत पतली होणार आणि त्याला त्याचा नक्कीच त्रास होईल, त्याला तिखट लागेल आणि हा सीन खूपच भारी असणार आहे, खूपच क्यूट असणार आहे. एकूणच अर्णव आणि ईश्वरीची ही डिनर डेट, त्यांचं हे रस्त्यावरचं चायनीज खाणं हे खूपच भारी असेल यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हा सीन पाहिला, हा एपिसोड पाहिला, एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन एपिसोड्स, नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. खूप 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 धन्यवाद.